संत तुकाराम महाराजांच्या मनात आपल्या सर्वांबद्दल खूप प्रेम आणि करुणा आहे आणि ह्या प्रेमापोटी करुणेपोटी ते आपल्याला ताकीद देत आहेत, चेतावणी देत आहेत की तुमची फजिती होऊ देऊ नका. आणि ही फजिती आपली होऊ नये यासाठी आपल्याला समजावण्यासाठी ते चार उदाहरणं देत आहेत. अशा या दोन अभंगांची चर्चा आपण या आजच्या भागामध्ये करणार आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत अभंग तुकोबांचे या आपल्या कार्यक्रमामध्ये. आतापर्यंत बावीस भागांमध्ये आपण अनेक सुंदर अभंगांची चर्चा केलेली आहे. या सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आपण हे भाग पाहिले नसतील तर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे ज्यामध्ये आपल्या सर्व कार्यक्रमांची माहिती पाठवली जाते. मोफत आहे, सर्वांसाठी आहे, तर कृपया WhatsApp कम्युनिटीसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर आज या दोन अभंगांमध्ये आपण चर्चा करणार आहोत जिथे Tukaram Maharaj सांगतायत की तुमची फजिती होऊ देऊ नका यांच्यासारखी, या चार जणांसारखी. तर तिथे ते पहिलं उदाहरण देत आहेत एका सापाचं. सर्प भुलोन गुंतला नादा, गारुडिये फांदा घातलासे. गारुडी पुंगी वाजवून सापाला नादी लावतो आणि तो साप जेव्हा गुंततो त्या पुंगीच्या आवाजाने डोलू लागतो, तेव्हा तो गारुडी त्याला पकडतो, पेटाऱ्यामध्ये बंद करतो. आणि पुढे लिहितात Tukaram Maharaj, हिंडवुनी पोट भरी दारोदारी. त्याला दारोदारी हिंडवतो आणि तो साप दाखवून त्याचं पोट भरतो. कोंडुनी पेटारी असे तया. आणि मग तो साप जो या गारुड्याच्या पुंगीला भुलतो तो या पेटाऱ्यामध्ये आयुष्यभर अडकून पडतो, त्याचं स्वातंत्र्य पूर्णपणे निघून जातं. तैसी परी मज झाली पांडुरंगा. हे पांडुरंगा, हे भगवंता, तशीच परिस्थिती माझी झालेली आहे. मी या भौतिक जगातील नश्वर सुखाला डोलू लागलेलो आहे त्या सापाप्रमाणे. गुंतलो तो मी गा सोडवी आता. देवा, मी सुद्धा या सापाप्रमाणेच गुंतलोय, तुम्ही मला आता सोडवा. माझे मज काही न चलेसे झाले. मी स्वतः यासाठी असमर्थ आहे, माझी स्वतःची शक्ती यासाठी परिपूर्ण नाही आहे, त्यासाठी तुम्हीच मला ह्यातून सोडवू शकता, असं Tukaram Maharaj म्हणत आहेत. कृपा हे तुझं न करिता, तुमच्या कृपेविना माझ्या शक्तीने काहीही होणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमची कृपा माझ्यावर करा आणि मला या गुंत्यामधून सोडवा ज्यामध्ये मी गुंतलेलो आहे. पुढे Tukaram Maharaj पुढची उदाहरणं देत आहेत. ते म्हणतात, आमिसे मीन लावियला गळी, भक्ष तो गिळी म्हणून या. जेव्हा एका माशाला पकडण्यासाठी गळाला काही अन्न लावलं जातं, आमिष किंवा मांसाचा तुकडा लावला जातो, त्याला भक्ष समजून मासा त्याला गिळतो. भक्ष तो गिळी म्हणूना, भक्ष म्हणूना गिळ गिळी, तो मासा त्याला गिळतो. काढूनी बाहेरी प्राण घेऊ पाहे. तेव्हा तो जो कोळी असतो तो त्या माशाला बाहेर काढतो पाण्याच्या, गळाला जो मासा लागतो त्याला, आणि त्याचे प्राण तो घेतो, तो तडफडतो मासा पाण्याविना. तेथे बाप माये कवणतया, तेव्हा त्याचे आईबाप कोण आहेत त्याला वाचवायला? त्या मासाचे आईबाप त्याला त्यावेळेस वाचवू शकत नाहीत, कोणीही त्याची मदत करू शकत नाही. तो मासा गुंतला, फसला, त्या गळाला लावलेल्या तुकड्याला त्याचं भक्ष्य समजलं, पण तो मासाच आता भक्ष्य झाला आणि त्याला वाचवायला कोणीही त्याची मदत करू शकत नाही. पक्षी पिलया पातले आशा, देखोनिया फासा गुंते बळे. एकदा पक्षी त्यांच्या पिलांना घरट्यामध्ये सोडून अन्न आणण्यासाठी, धान्य आणण्यासाठी बाहेर गेले होते. परत आल्यानंतर त्यांनी पाहिलं की त्यांची पिल्लं एका पारध्याच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहेत. आणि तेव्हा मरण नेणे सायासे धावोनी वोरसे, पिलांचं मरण समोर पाहून हे पक्षीसुद्धा त्यांना वाचवायला त्या जाळ्यामध्ये धावले आणि जीवित्वा नास झाली बाळे. त्या पक्ष्यांचाही जीव गेला आणि त्या बाळांचाही जीव गेला. त्यांच्या मायेमुळे, त्यांच्या त्या पिल्लांप्रती असलेल्या प्रेमामुळे हे पक्षी त्या जाळ्यामध्ये धावले आणि स्वतःच्याही प्राणास गमवून बसले आणि त्या मुलांचेही प्राण गेले, असं Tukaram Maharaj सांगतायत. गोडपणे मासी गुंतली लिगाडी. गुळाच्या ढेपेवरती जेव्हा माशी त्याचा गोडवा चाखण्यासाठी जाऊन बसते, सापडे फडफडी अधिकाधिक, तेव्हा तिचे पाय त्या गुळाच्या ढेपेवरती चिकटतात आणि मग ती अधिकाधिक फडफड करू लागते आणि अधिकाधिक चिकटू लागते. तुका म्हणे प्राण घेतला आशा, पंढरी निवासा धाव घाली. Tukaram Maharaj म्हणतायत की अशा पद्धतीने या आशा पाशाद्वारे माझा प्राण घेतलेला आहे, हे पंढरी निवासा तुम्ही आता धावून या, मला वाचवा, असं Tukaram Maharaj म्हणतायत. या भौतिक जगतामध्ये खूप संकट आहेत, कधीही काहीही होऊ शकतं आणि ह्या मायेद्वारे, या आशेद्वारे, अपेक्षेद्वारे की मला इथं स्नेह मिळेल, मला इथे प्रेम मिळेल, या भौतिक जगातील संबंधांमधून मी आनंद उपभोगेन, या आशेद्वारे जीव त्या भौतिक जगतामध्ये अधिकाधिक गुंतला जातो आणि त्याद्वारे त्याची फजिती होते. म्हणून पुढच्या अभंगामध्ये Tukaram Maharaj आपल्याला सांगत आहेत, फजित खोरा मना किती तुझं सांगो, नको कोणा लागो मागे मागे. अरे फजित खोरा, तुझी इतके जन्मोजन्मी फजिती झालेली आहे, नको कोणा लागो मागे मागे, कुणाच्याही मागे मागे लागू नकोस. कोणत्या अर्थाने? की ही व्यक्ती मला आनंद देईल, ही व्यक्ती मला सुख देईल, ही व्यक्तीच मला प्राप्त झाली जीवनामध्ये तर मी सुखी होईन, ही व्यक्ती माझ्याशी अशी वागली तर मी सुखी होईन, त्या व्यक्तीने माझ्याशी असा व्यवहार केला तर मी सुखी होईन. कोणाच्याही मागे लाग लागू नकोस, कोणाच्याही मागे मागे जाऊ नकोस, कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नकोस की ह्या व्यक्तीच्या वागण्यावर माझा आनंद किंवा माझा सुख अवलंबून आहे. त्याद्वारे तुझी फजितीच होत आलेली आहे आणि फजिती होत राहणार आहे. स्नेहवादे दुःख जडलेसे अंगी, निष्ठुर हे जगी प्रेम सुख. या स्नेहवादामुळे तुझ्या जवळ दुःखच आलेलं आहे. निष्ठुर हे जगी प्रेम सुख, या जगामधलं जे प्रेमसुख आहे ते निष्ठुर आहे. कारण हा स्नेहवाद आहे, ही स्नेह किंवा प्रेम प्राप्त करण्याची इच्छा आहे, ती भंग पावते या जगामध्ये. एकतर ती व्यक्ती, अनेकदा आपण पाहतो की प्रेमभंग होतात, एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सोडून निघून जाते त्याच्या आयुष्यातून, किंवा एखादी व्यक्ती ज्या अपेक्षेने त्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये संबंधामध्ये व्यक्ती येतो त्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा मनस्ताप वाढवते, तिला त्रास देते ती व्यक्ती, किंवा त्या व्यक्तीचं शोषण करते शारीरिक मानसिक, त्या व्यक्तीला घालून पाडून बोलते, तिचा अपमान करते ती व्यक्ती. अशा पद्धतीने ज्या अपेक्षेने व्यक्ती त्या प्रेमसंबंधांकडे पाहतो ते प्रेमसंबंध खूप नश्वर आहेत, थोटके आहेत, त्याद्वारे आपण कधीही आनंदी होऊ शकणार नाही, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. पुढे ते लिहितात, निंदा स्तुती कोणी करो दया माया, न धरी चाड या सुखदुःखा. कोणी तुमची निंदा करो, कोणी स्तुती करो, कोणी दया माया करो, कोणी प्रेम दाखवो, कोणी अपमान करो, या सुखदुःखाची चाड म्हणजे अपेक्षा ठेवू नका किंवा त्याद्वारे हुरळून जाऊ नका, त्याद्वारे दुःखी होऊ नका, त्याद्वारे खूप हुरळून जाऊ नका. या भौतिक जगातील गोष्टींची फार चिंता करू नका, त्या गोष्टी फार त्यांना महत्त्व देऊ नका, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. योगीराज कारे न राहती बैसोनी, एकिया आसनी याची गुणे. याच गुणाने किंवा ह्याच गोष्टींचा विचार करून महान योगी जे अष्टांग योगाची साधना करत आहेत ते शांतपणे एका जागी बसून भगवंतांचं चिंतन करत आहेत, भगवंतांवरती ध्यान करत आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. तुका म्हणे मना पाहे विचारून, होई रे कठीण वज्रा ऐसे. म्हणून Tukaram Maharaj सांगतायत की वज्राप्रमाणे कठीण व्हा, तुमच्या भावना एवढ्या स्वस्थ बनवू नका की ह्या जगातील स्नेह किंवा प्रेम याद्वारे तुम्ही विचलित व्हाल. तुम्ही तुमच्या भावना वज्राप्रमाणे कठीण करा, तर तुम्ही भगवंतांचं प्रेम प्राप्त करू शकाल. या भौतिक जगातील संबंधांप्रती, या भौतिक जगातील सुखाप्रती, दुःखाप्रती, मान अपमानाप्रती तुम्ही जर वज्रासारखे कठीण झालात तरच या भौतिक जगातील संबंध, प्रेम, अपेक्षा, इंद्रियांचं सुख या सर्वांच्या पलीकडं असलेलं भगवंतांचं प्रेम जे खऱ्या अर्थाने आपल्याला आनंदी बनवणार आहे आणि कधीही आपला अपेक्षाभंग ज्या प्रेमामध्ये होणार नाहीये असं भगवंतांचं प्रेम तुम्हाला प्राप्त होईल, जर तुम्ही या भौतिक जगातील नश्वर थोटक्या सुखाच्या मागे धावला नाहीत तर, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. आणि हे समजवण्यासाठी असंच एक उदाहरण महाभारतामध्ये सुद्धा आहे, जिथे एका माणसाची चर्चा आहे. एक माणूस जंगलातून जात असताना एक पिसाळलेला हत्ती त्याच्या मागे लागतो आणि त्याचे प्राण वाचवण्यासाठी तो माणूस पळत पळत जाऊन एका झाडाच्या फांदीला पकडतो, त्याचा पाय निसटतो आणि तो त्या फांदीला जाऊन लटकतो. तेव्हा हत्ती मागून येऊन त्या झाडाला त्याच्या सोंडेत पकडून तो हलवायला लागतो जोरजोरात. तेव्हा हा माणूस त्या फांदीला लटकलेला असतो. खाली एक मोठी खोल विहीर असते, त्यामध्ये अनेक विषारी साप असतात. त्या फांदीवरती दोन उंदीर बसलेले असतात, एक पांढऱ्या रंगाचा आणि एक काळ्या रंगाचा. आणि ते दोन्ही उंदीर त्या फांदीला कुरतडत असतात, त्या फांदीला तोडत असतात. आणि त्या फांदीच्या वर एक मधाचं पोळं असतं मधमाशांचं. हा हत्ती झाड हलवतोय, ती फांदीही हलतीये, खाली विषारी साप आहेत, दोन्ही उंदीर ती फांदी कुरतडत आहेत. आणि तेव्हा त्या माणसाला वाचवण्यासाठी साक्षात भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू तिथे येतात आणि त्यांचा हात पुढे करतात की ये, तू अशा खूप भयानक परिस्थितीमध्ये अडकलायस, माझा हात धर आणि मी तुला यातून बाहेर काढतो. पण तो माणूस लटकलेला आहे, तो पाहतो ही सर्व परिस्थिती. खाली साप आहेत, हत्ती आहे, वरती दोन उंदीर फांदी कुरतडत आहेत. तेवढ्यात त्या मधाच्या पोळ्यामधून एक मधाचा थेंब त्या माणसाच्या तोंडापाशी पडतो, चेहऱ्यावरती. आणि तेव्हा तो जीभ बाहेर काढून तो थेंब मधाचा चाटतो आणि त्याला खूप आनंद होतो. किती गोड, किती मधुर आहे हा मध. आणि तेव्हा त्या झटापटीमुळे त्या मधमाशाच्या पोळ्यांमधील काही मधमाशा उठतात आणि त्या माणसाला चावू लागतात. आता त्याला मधमाशाही चावतायत, ते दोन उंदीर फांदीही कुरतडतायत, हत्ती झाडही हलवतोय, खाली विषारी सापही आहेत. पण तो माणूस त्या मधमाशाच्या पोळ्यातून पुढचा मधाचा थेंब कधी पडतोय याची वाट बघत त्या मधाच्या थेंबाखाली बरोबर त्याची जीभ येईल अशी सेटिंग करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या परिस्थितीमध्ये. <laughs> असं वर्णन महाभारतामध्ये आहे. आणि तिथे भगवंत हात पुढे करून उभे आहेत की ये, मी तुला घेऊन जायला आलेलो या परिस्थितीमधून. पण तो म्हणतो नाही, आता लवकरच मधाचा थेंब पडणार आहे आणि मी तो मधाचा थेंब चाखून आनंद उपभोगणार आहे. तर अशी परिस्थिती या भौतिक जगतात अडकलेल्या प्रत्येकाची आहे. तो हत्ती म्हणजे मृत्यू, ते साप म्हणजे भयानक संकट या आयुष्यात येणारी, तो पांढरा आणि काळा उंदीर म्हणजे दिवस आणि रात्र जे आपले आयुष्य संपवत आहेत, मधमाशांचे डंख म्हणजे आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक क्लेश जे आपल्याला त्रास देतात जीवनातील पदोपदी, घडोघडी प्रत्येक दिवशी त्रास देणारे जे क्लेश आहेत, त्रास आहेत, यातना आहेत, ते मधमाशांचे डंख आहेत. एवढी सर्व कष्टमय परिस्थिती असूनही त्या माणसाला आशा आहे की पुढचा मधाचा थेंब मी पकडणार आणि तो मधाचा थेंब मला सुख देणार, आनंद देणार. ह्यालाच Tukaram Maharaj स्नेहवाद म्हणत आहेत. निष्ठुर या जगी हा स्नेहवाद, प्रेमवाद.
प्रेमसुख निष्ठुर आहे. आणि म्हणून Tukaram Maharaj म्हणतायत, फजित खोर मना, किती सांगू तुला, किती सांगू तुला, किती समजावून सांगू, अशी फजिती होऊ देऊ नकोस. भगवंत त्यांच्याकडे बोलवत आहेत, सोपा मार्ग दिलेला आहे Harinam संकीर्तनाचा, हरिनामाच्या जपाचा. यज्ञानाम जपयज्ञोस्मी, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा. या हरिनामाची शरण घे, हरिनामाचा जप कर आणि यातून मुक्त हो. तुझं ज्या काही भावना आहेत, प्रेम आहे, ते भगवंतांवरती लावा, ज्याद्वारे आपल्याला निरंतर शाश्वत खरं प्रेम भगवंतांचं प्राप्त होईल. या भौतिक जगतातल्या खोट्या सुखाला फसू नका, फजिती करून घेऊ नका, अपेक्षांमागे कोणाच्या मागे मागे धावू नका, गुंता वाढवू नका, नाहीतर तुमची फजिती होईल. हेच Tukaram Maharaj इथे आपल्याला सांगत आहेत. आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे, इतरही सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ इतरांना पाठवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद. हरे Krishna, Ram Krishna Hari, श्री श्री Rukmini Vitthal भगवान की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ Tukaram Maharaj की जय.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram.